हॅलो हॅलो नितीन प्रिया काय उशीर झाला यायला तेरा नाच कांदा लावणे चालू आहे ते तसं चालू मग गडबडी पप्पानी मला सांगितलं होतं की तुम्ही अकरा वाजता येणार पण आता ऑलमोस्ट वॉच पण नाही माझ्याकडे मी परत मेसेज केला होता ना पप्पांना केला होता हो सांगितलं त्यांना की उशीर होईल पप्पा मला नाही सांगितलं खूपच वेळ करावं लागलं का हो थोडं जास्तच करावं लागला सवय नाही ना एवढी वाट बघायची त्यामुळे काय घेणार तू काय नको मला मी घेऊन आली आहे घरून काहीतरी नाही खाणार कॉफी कॉफी कोणाला सांगितली तुला तुम्हाला नको मी मी पण घेईल ना मी पण म्हणजे मी चहा लागेल

आपल्याकडे मजूर पण असतात त्यांना जरी देखरेख केली व्यवस्थित सांभाळली तरी आपलं भरपूर चालू शकतं द्राक्षाचे बागे डाळिंबे कांदा असतो तरकारी पण असतं म्हणजे असं नाही की सायकल फिरत राहत गावाकडे करणं मुश्किल जाईल ना काय अडचण काय नाही होणार नाही चालू ठेवला तर कसं मग तो कशासाठी इथपर्यंत आली तो आधी विचार कर ना मी काय बोललो ते किती पगार आहे तुला म्हणजे काय काय करते जॉब काय करते हा हसाल काय झालं साधा प्रश्न आहे ना माझा मी विचारलं तुम्हाला तुम्ही किती कमावता अरे तू काहीतरी विचारलं तर मला शेती किती आहे मी माहिती मिळाली शेती ऐकण आपण असं कसं पुढं तुला जगायचंय आपल्याला स्वतः लाईफ सर्व्हाय करायची मग मी मी स्वतः एज्युकेटेड आहे मी स्वतः इंजिनियर आहे पण मी शेती करतो ना मी शेती करणारा इंजिनियर झालो पण मी तेच केलं का मला वाटलं हो ना इथं गरजेचं आहे म्हणून मी आता तिथे अव्हेलेबल राहिलो आणखी उत्पन्न वाढेल म्हणून काय म्हणजे मी पण जॉब करू शकत होतो पण आपल्या जॉब पेक्षा आपलं काहीतरी स्वतःचा बिझनेस चालू आहे काय पण चालू शकतो ना हो मलाही बिझनेस मध्ये इंटरेस्ट असं नाही ना गावाकडे बिझनेस नसतात असं कोण म्हटलं गावाकडे लाईफस्टाईल ना। नाईफस्टाईल लाईफस्टाईल मॅटर करत असेल तर इतकी गावाकडे हेल्दी लाईफस्टाईल नसेल मला सांग काम खेड्यात राहतो शेतात काम करतो किती हेल्दी राहू शकत तेवढं जिम लावून असं नाही ना की तेवढंच पंपिंग केलं झालं लगेच एक तास स्वयं केला भरपूर झालं सिटी टू लाईफस्टाईल म्हणजे काय मला पण माहिती आहे सिटी टू लाईफस्टाईल काय तुम्हाला कोण म्हणतं खेड्यातला लाईफस्टाईल जगू शकत नाही वेकेशन ला तो चांगला पैसा असेल तर फिरून पण येतो ना तो नुसतं मॉल असणं पिक्चर असणं असं नाही ना आजकाल मोबाईल वर पण सुविधा आहेत घरात पण मोठे मोठे टीव्ही लागू शकतात घरात पण खेड्याकडे पण चांगले बंगले आहेत तुम्ही बघितलं का कधी हो हा ते पण काय माहिती अजून माझी मेंटॅलिटी तेवढी झालेली नाही स्ट्रॉंग की सिंपल सिंपल तो एक महिना आमच्या गावाकडे येऊन बघ एकदा तु तिथ जग ऑनलाईन तुझं आजकाल मध्ये काही काळापूर्वी सगळे ऑनलाईन वर काम करत होते त्यावेळेस काय केलं सगळे सगळं काय पळाले ना हे पण बरोबर आहे त्यामुळे सगळ्यांना माहिती ना आ, ते असं असं नाही ना की त्यांना माहितीच नाही मग तू पण का करू शकत नाही त्यावेळेस सगळ्यांनी ऍडजस्ट केलं ऍडजस्ट करून बघा ना एकदा उत्पन्न पुढचा माणूस लग्न करताना विचार करतो हो ना आपल्या नवरा कॅपेबल आहे की नाही हो करतो पण मला असं वाटलं की मी मला थोडीफार पेमेंट आहे आणि माझ्या नवऱ्याला असेल तो ऍडजस्ट होऊन जाईल आमच्या इकडे मग तिथं तेच गावाकडे राहून पण करू शकते तू ऑनलाईन बट मी असं पण ऐकलंय की गावाकडे म्हणजे मॅक्झिमम तर साडीच घालावं लागते कोण ड्रेसेस वगैरे घालत नाही आणि मला साडी मध्ये कम्फर्टेबल नाही आहे इतकं तरी अजून मागास नाही आपलं थोडं वरती स्टँडर्ड गेलेलं आहे हा काळ संपलेला आहे बराच पुढे आलेला आहे ही आपण पटून देऊ शकतो कोणी लोक काय म्हणते म्हणून हा विचार मी पण करायला होणार नाही मी पण एज्युकेटेड मला पण समजते लग्न म्हणजे आटे नाही तुला लग्न करायचंय मला लग्न करायचंय याचा अर्थ तू बघायला आलो म्हणजे आठे जाण्यासाठी आपण आलोय का मग ते कस जवळ येणार नाही एक खरं सांगू तुम्हाला असं तु� वाटतंय मनात आता कम्फर्ट आला असेल तर स्पष्ट बोलणं म्हणजे आपण सांगू शकतो तेवढं नाही म्हणजे मला असं वाटतंय की म्हणजे मी ज्यावेळेस फर्स्ट टाइम बाहेर आता बघितला आणि मला पप्पानी सांगितलं की तुम्ही डिग्री वगैरे करून म्हणजे मी अॅट्रॅक्ट येणी झाले होते पहिली तर भेटायसाठी तयार था झाले होते की तुम्ही इंजिनिअरिंग करून गावाकडे प्रेफर केलं मला हेच म्हणजे मला याची उत्सुकता लागली होती की का असं तुला सांगितलं मला पण जॉन डिअर कंपनी मध्ये सहा लाखाच पॅकेज भेटलं होतं स्टार्ट ला त्याला झालं तीन वर्ष आता कुठपर्यंत गेला असतं पण मला वाटलं ना गावाकडे माझी गरज आहे अजून पण चांगलं होईल तिथं जी परीक्षा उपयोगाला आणले आता ओके हे चांगलं आहे तुमचं विचार करायला काही हरकत नाहीये आहे आवडली मला तुमची ती गोष्ट की खरंच एवढं एज्युकेशन अजून सुद्धा तुम्ही म्हणजे एज्युकेशन असून सुद्धा तुम्ही बाहेर प्रेफर करताय म्हणजे गावाकडे प्रेफर काम कर काही दिवस गावाकडे येऊन पहा लाईफस्टाईल बघ तुला नक्कीच आवडलं ठीक आहे चालेल ना तसं करू आपण छान वाटलं भेटून मला आपण ना नाश्ता करू चला चालेल ठीक